एक वाटीला थोडंसं कमी ज्वारीचं पीठ. इथे तुम्ही एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं तरीही चालेल. तुमच्या त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा, कच्चा रवा घ्यायचा. अर्धी वाटी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ, ते पण यामध्ये टाकायचं. ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने रवा आणि डाळीचं पीठ घ्यायचं. हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलं, एका भांड्यात हे काढून घेते. पाणी टाकून हे एकत्र करून घ्यायचं. रव्यामुळे याला कुरकुरीतपणा येतो. सुरुवातीलाच हे पातळ करायचं नाही, घट्टसरच ठेवायचं. 3 ते 4 तासासाठी हे बॅटर झाकून ठेवायचं. 4 तासानंतर पीठ व्यवस्थित फुललं. या पिठापासून तुम्ही उत्तप्पा आणि डोसा दोन्हीही बनवू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, एकत्र करून घ्यायचं. गॅस चालू केला, तवा ठेवला. तवा गरम झाला, मिठाचं पाणी यावर शिंतोडायचं. तवा पुसून घ्यायचा. तयार केलेलं पीठ यावर टाकायचं. जास्त याला पातळ करायचं नाही, किंचितसा जाडसर ठेवायचा. बारीक चिरलेला कांदा टाकते. किसून घेतलेलं गाजर, थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट. तुम्ही लाल तिखट अगोदर टाकून नंतर यावर भाज्या टाकल्या तरीही चालेल. थोडंसं मीठ टाकते. थोडंसं हे दाबून घ्यायचं. कडेने तेल टाकायचं. डोसा उलटवायला घाई करायची नाही. कडा सुटल्यानंतरच डोसा आपण दुमडून घ्यायचा किंवा उलटवायचा, तुम्हाला जसं आवडेल तसं. आता हा मी दुमडून घेते.
कुरकुर दुमडून घेतल्यानंतर हा उलटवून घेते, थोडासा याला भाजून घेऊ. ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक डोसा तयार. ज्वारीच्या पिठाचा डोसा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चिली सॉस तसंच पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी यासोबत खाऊ शकता. चटणी नसली असाच खाल्ला तरीही डोसा छान लागतो.